आरक्षण बचाव या आंदोलनासाठी माझ्या तमाम आदिवासी बांधव इथे आंदोलनात सहभागी झालेले आणि आपण सर्व आदिवासी आहोत असे आपल्या विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये सर, तसेच माजी आमदार सुनीलजी भुसारा साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब आणि सर्व आपल्यातलेच आदिवासी बांधव प्रतिष्ठित आणि सर्वच खरोखरच आज जे आपण जव्हार तालुक्यामध्ये चारही तालुक्या मिळून जे दाखवून दिलंय ही आपली सुरुवात आहे.
आपल्याच नाही ना, आपल्या
आणि ही सुरुवात जर असेच हे बंजारा आणि धनगर समाज जर त्यांचे नेते हे जर बोलत असतील तर आपला रुद्र अवतार आपल्याला घ्यावा लागेल आणि ती तयारी आपण आजपासून करायची आहे, कारण ही आपण सुरुवात दाखवून दिलेली आहे. आपण हक्क आरक्षण हे आपल्याला घटनेने दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, हे आपण कुणाच्या याच्यातून हिसकावून घेत नाही. आज बंजारा समाज आणि धनगर समाज हे हिसकावून पाहत आहेत, अतिक्रमण करून पाहत आहेत, परंतु त्याची आपण पोळी भाजू द्यायची नाही, कारण आपण मूळ मूळ मालक आहोत. आता आपण जेव्हापासून मोर्चा काढला तेव्हापासून आपण घोषणा ऐकतोय, आपण आदिवासी म्हणून आपण या देशाचे राजे आहोत, जंगलाचे राजे आहोत, सगळ्याचेच राजे आहोत, परंतु या आदिवासींच्या आरक्षणामध्ये कुणी जर येण्याचा प्रयत्न करत असेल तर माझा आदिवासी बांधव हा शांत बसणार नाही. आणि ही नवरात्र चालू आहे आपली, या नवरात्रीच्या निमित्ताने मी महिला म्हणून माझ्या नवदुर्गा मातांना सुद्धा एक आवाहन करेन की आपल्या समाजामध्ये जे जे कुणी येण्याचा प्रयत्न करेल त्याला त्याची त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय माझी नवदुर्गा ही शांत बसणार नाही, कारण महिलांची ताकद काय असते ही महिला दाखवून देईल. आणि म्हणून माझ्या सर्व या सामील झालेल्या मोर्चामध्ये सर्व आदिवासी बांधवांना खरोखरच आपण सर्वजण इतका कालपासून पाऊस होता तरी सुद्धा आपण आपल्या समाजासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या आरक्षणासाठी आपण इथे उपस्थित झालात. वेळ आली तर असाच याच्या दुप्पट तिप्पट चौपट आपल्याला आपली ताकद दाखवून द्यावी लागेल आणि आपण शांत बसू नये, कारण आपल्याला हक्क घटनेने दिलेला आहे. आपण कुणाच्या याच्यात घुसखोरी करत नाही, कारण आपण स्वाभिमानी आहोत, आपण आदिवासी मध्ये स्वाभिमानी आहोत. आपल्या समोर कुणीही ताट मान कोणी बोलत असेल तर आपण एक वेळ ऐकून घेऊ, दोन वेळ ऐकून घेऊ, परंतु तिसऱ्यांदा आपण ऐकून घेणार नाही, कारण आपण आदिवासीची ताकद आपण प्रत्येकाला त्याची त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय जोहार.